आजच्या परिपाठामध्ये वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी मी सादर आमंत्रित करते दिव्या. दिव्याला आपण विषय देऊया पाऊस.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव दिव्या सुभाष आडे. मी वर्ग पाचवी शिकते. आज मला विषय दिला आहे पाऊस. पाऊस हे खूप कामाचा आहे. शेतामध्ये पाऊस पडले तर आपल्याला गहू, ज्वारी होते. पावसामुळे आपल्याला खूप फायदा होतो.
काही पण पाऊस या विषयावर तुम्हाला जे वाटेल, जे आठवेल ते बोलायचं आहे.
आपण पावसाळ्यात झाडे लावतो.
आठवा की हा शाळेत आल्याबरोबर अचानक आपल्याला एखादा विषय दिला तर त्या विषयावर आपल्याला बोलता येतंय की नाही ही परीक्षा असते, आहे की नाही? तर आज तुम्हाला पाऊस विषय दिला, या विषयावर तुम्हाला किती बोलता आलं तुम्ही विचार करायचा. उद्या येताना याच विषयावर मला बोलू द्या अंतर्गत पाऊस या विषयावर तुमचा नंबर असेल, उद्या तुम्हाला बोलायचं आहे. ठीक आहे, याची जास्तीच माहिती मिळवा. होते की नाही? इथं खरी कमाल असते, वेळेवर दिल्या जाणाऱ्या विषयावर जो बोलतो तिथं खरी कमाल असते.